पेटल्याशिवाय तलवार तुझी यांना जाग येणार नाही. पेटल्याशिवाय तलवार तुझी यांना जाग येणार नाही. रस्त्यात उतरल्याशिवाय शासन आपल्याला न्याय देणार नाही. यांच्याच नाकावर.
मागील तीन दिवसापासून चालू असलेल्या वसमत मालेगाव राज्य रस्त्यावर गिरगाव ग्रामस्थांचे चक्काजाम आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. मराठा योद्धा मनोज जरांगे यांनी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्यामुळे गिरगाव ग्रामस्थांनी वसमत मालेगाव नांदेडला जाणाऱ्या राज्य रस्त्यावर मोठमोठे दगड टाकून रस्त्यावर बेमुदत चक्काजाम आंदोलन केले होते. या आंदोलनामुळे दोन किलोमीटर वसमतच्या दिशेने व दोन किलोमीटर मालेगावच्या दिशेने वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पोलीस प्रशासनाने व महसूल प्रशासनाने अनेक प्रयत्न करून आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती, परंतु सदरचे आंदोलन मागे घेण्यासाठी आंदोलकांनी ठाम नकार दिला होता. परिस्थिती हाताबाहेर जात असल्यामुळे व पोलिसांनी आंदोलन हे गैरमार्गाने असल्याची खात्री केली तेव्हा आंदोलनकर्ते ऐकत नसल्यामुळे शेवटी महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाने दबाव तंत्राचा वापर करताच स्वतः आंदोलकांनी आपला गाशा गुंडाळला व आंदोलन मागे घेतले. त्यावेळी आंदोलन मागे घेतल्याचे निवेदन महसूल प्रशासनाला दिले. या प्रसंगी तहसीलदार शारदा दळवी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, कुरुंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व आताचे हिंगोली शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांनी हे निवेदन स्वीकारले. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
बेमुदत रस्ता रोको आंदोलन माघार घेण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून निवेदन सादर करण्यात येते की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषणास बसले आहेत, परंतु सरकारकडून परंतु सरकारकडून अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. म्हणून या आंदोलनाला समर्थन म्हणून गिरगाव सर्कलच्या वतीने नांदेड रोडवरील गिरगाव फाट्यावर दिनांक अठरा फेब्रुवारी पासून सोळा सोळा फेब्रुवारी पासून बेमुदत रस्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले होते. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आज झालेल्या सूचनेनुसार सध्या बेमुदत रस्ता रोको आंदोलन थांबवण्यात येत आहे. तसेच वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून घ्यावी जरी स्वीकारावा. तसेच महाराष्ट्रातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. जर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या अल्टिमेट प्रमाणे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत वरील मागणी किती तेवीस काय हा हा वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत वरील मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून याच ठिकाणी पुन्हा संविधानिक व शांततेच्या मार्गाने बेमुदत रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी मात्र कोणत्याही प्रकारे माघार घेतली जाणार नाही. मग परीक्षा चालू परीक्षा चालू असो की इतर काही कारणामुळे असो, हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. निवेदन करते गिरगाव व गिरगाव सर्कलातील सर्वच सकल मराठा समाजाचे कार्य. प्रतिलिपी ग्रामीण police station Vasmat, police station Kurunda व मंडल अधिकारी गिरगाव.
मी जाता जाता फक्त एवढंच सांगेल मराठी बांधवांना की परत विसरायचं नाही बरं. जाता जाता एवढंच सांगते, पाणी आले गळ्यापर्यंत आता हातपाय हलवलेच पाहिजे. पाणी आले गळ्यापर्यंत आता हातपाय हलवलेच पाहिजे. अरे मराठ्याच्या पोरा, आता तुला लढलंच पाहिजे, आता तुला लढलंच पाहिजे. अरे तोंड दाबलं जातंय तुझं, मार मिळतो बुक्याने. तोंड दाबलं जातंय तुझं, मार मिळतो बुक्याने. म्हणूनच का काढले होतेस तू सत्तावन्न मोर्चे बुक्याने? पेटल्याशिवाय तलवार तुझी यांना जाग येणार नाही. पेटल्याशिवाय तलवार तुझी यांना जाग येणार नाही. रस्त्यात उतरल्याशिवाय शासन आपल्याला न्याय देणार नाही. यांच्याच नाकावर टिचून, यांच्याच नाकावर टिचून यांच्याशी लढलं पाहिजे. अरे मराठ्याच्या पोरा, आता तुला लढलंच पाहिजे, लढलंच पाहिजे आणि लढलंच पाहिजे. आणि आज आम्ही इथून गेलो, आज आम्ही इथून गेलो म्हणजे परत इथे येणार नाही असा गैरसमज अजिबात करून घ्यायचा नाही. शासनाला आमच्या लेकराच्या परीक्षेची काळजी आहे, आतापर्यंत का त्याने काळजी केली नाही? आम्ही घेतो हे पाठीमागं, पण याचा उद्देश असा नाही की आम्ही परत येणार नाही. शेतमाल हे माला, आमच्या मालाला अजिबात भाव नाही, त्याला आमच्या मालाची काळजी पडली काय? पण आम्ही त्याला संधी देऊ, कारण आम्ही शेवटी मराठ्याचेच हो. जाता जाता एवढंच सांगते, आम्हाला विसरू नका, कारण आम्ही मराठे हो. मराठा खडा तो सरकार शेबडा. बोला, एक मराठा, एक मराठा. मराठ्याच्या नेत्याचं करायचं काय? मराठ्याच्या नेत्याचं करायचं काय? हातात बांगड्या भरायच्या काय?